नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. रोज रोज काय नवीन भाजी करावी याचा प्रश्न प्रत्येकीला पडतोच आणि त्याच त्याच भाज्या खाऊनही कंटाळा येत असतो. त्यामुळे आज मी तुम्हाला खानदेशात फेमस असलेल्या ह्या चकोल्याची रेसिपी दाखवणार आहे. करायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. घरी पाहुणे जरी आलेले असले तरी झटपट आणि सोपी ही रेसिपी तुम्ही करू शकतात. गावी गेल्यावर मी केलेली ही चौथी रेसिपी आहे. चखोल्या करण्यासाठी मी इथं एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तिला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची, त्यावरचे सगळे स्टार्च हे काढून घ्यायचे आणि कुकरमध्ये पुरेसं पाणी घालून त्यामध्ये तूप घालायचं आहे. तुपाने ह्या डाळीला चव खूपच छान येते. तुम्ही सुद्धा ह्या डाळीमध्ये तेलचा वापर न करता तूप घालून बघा. चकोल्यांमध्ये तुपाचा वास खूप छान येतो. आता कुकर लावून आपल्याला याच्या 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण चकोल्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. अंदाजानुसार कणिक घ्यायची आणि त्यामध्ये मीठ घालून तेलाचं थोडं मोहन घालायचं, याने चकल्या नरम होतात. आता हे सर्व साहित्य सर्व एकजीव करायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपण जसं चपाती मळतो त्यापेक्षा थोडा घट्टसर डो याचा आपल्याला मळायचा आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू पाणी घालायचं आहे, यामध्ये एकदम पाणी नाही घालायचं, नाहीतर मग कणिक ही सैलसर होते. आपल्याला सैलसर कणिक नाही मळायची आहे. थोडी चपात्यांना जशी मळतो त्यापेक्षा थोडी घट्ट कणिक आपल्याला ही कणिक मळायची आहे. हळूहळू धीरे धीरे पाणी घालून मी कणिक मळून घेत आहे. बघा अशा प्रकारे कणिक आपल्याला छान मळून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे बोटं टोचून यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कणिक चांगली मुरेल. डाळ छान शिजलेली आहे. आता तिला मी रवीने घोटून घेतली, जेणेकरून चकल्यांमध्ये हे जे वरण आहे ते मेळ धरेल. कणिक मळून 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता कणिक ला तेल लावून छान अशा प्रकारे थोडी मळून हिला सैलसर करून घ्यायची. बघा अशा प्रकारे मस्त कणिक मळून घ्यायची. आता याचे आपण जे जितके चपातीसाठी गोळा करतो त्यापेक्षा थोडासाच गोळा जास्त घेऊन गोळे तयार करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मी सर्व गोळे हे तयार करून घेत आहे. सर्व गोळे हे माझे तयार झालेले आहेत. चला तर आता आपण याच्या चपात्या लाटून घेऊया. एक गोळा घेऊन त्याला अशा प्रकारे सॉफ्ट तयार करून घ्यायचा आणि याला पीठ लावून डायरेक्ट याची आपल्याला चपाती लाटायची आहे. याला तेल लावून याची 4 घडी करण्याची गरज नाही. बघा अशा प्रकारे मस्त अशी याची आपल्याला छान चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती एकदम बारीक नाही लाटायची आणि एकदम अशी जाडसर पण नाही ठेवायची. आपण जी रेग्युलर चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी जाडसर ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे सुरीने ह्या चपातीचे असे चौकोनी चौकोनी तुकडे पाडून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे आता सर्व चपात्यांचे मी तुकडे पाडून घेते.
ह्या शेवटच्या एक गोळ्याचे आम्ही लहानपणी जसे गोट्या आणि शिंगोळे करत होतो तसेच मी आता पण केले होते. बघा, अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून त्याचे गोल केले आणि शिंगोळ्या तयार केलेल्या आहे. ह्या चकोल्यांमध्ये खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा ह्या शिंगोळ्या आणि गोट्या नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. ह्या चकोल्या सुद्धा मी चुलीवर केलेल्या होत्या. चूल आधी पेटवून घेतली, तिचा हार पडू दिला आणि मग त्यानंतर भांडं ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे सर्व साहित्य आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. तेल चांगलं तपलेलं आहे. आता यामध्ये जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी चांगली फुटलेली आहे. आता यामध्ये लसूण घालून याला थोडासा बदामी रंग येईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा लसूण परतलेला आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालून घेते. थोडंसं अजून याला लसूणला मी परतू देत आहे. बघा, जाळ थोडा कमी लागत होता, त्यामुळे थोडंसं लाकूड मी पुढे सरकवलेलं आहे. लसूण चांगला परतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि 2 मोठे चम्मच लाल तिखट आणि 1 चमचा हळद घातलेली आहे. ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे, कारण तेल पूर्णपणे गरम आहे आणि हे परतलं की लगेचच आपल्याला यामध्ये शिजलेली डाळ घालून घ्यायची आहे. तिखट हे आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचं आहे. जर आपण डाळ घातल्यानंतर तिखट परतून घातलं तर तिखट हे परतलं जाणार नाही आणि ते तसंच कच्चं राहील. त्यामुळे तिखट हे तेलामध्ये घालून पटकन परतून घ्यायचं आणि लगेच डाळ घालून घ्यायची. हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून यामध्ये मीठ सुद्धा घालून घ्यायचं आणि सोबतच कोथिंबीरही घालून घ्यायची, जेणेकरून ही कोथिंबीर ह्या डाळमध्ये शिजून जाईल. ह्या वरणाला उकळी येऊ द्यायची आहे. वरणाला उकळी आली की यामध्ये ह्या सर्व चखोल्या घालून घ्यायच्या आहे. चखोल्या ह्या वरणामध्ये घालत असताना थोड्याशा घालून झाल्या की परत ह्या चकोल्यांना हलवून घ्यायचं आणि परत दुसरी बॅच यामध्ये टाकायची आहे. परत हलवायचं आणि परत चकोल्या टाकायच्या. एकसारखं एकदम चकोल्या नाही टाकून द्यायच्या, नाहीतर ते चिटकतील. सर्व चकोल्या माझे टाकून झालेले आहे. आता खाली जाळ मी लावलेला आहे आणि सर्व व्यवस्थित हलवून घेत आहे. बघा, मस्त असं आता चकोल्या आपल्या हे तयार झाले. आता याला फक्त आपल्याला शिजू द्यायचे आहे. खाली मी तोपर्यंत जाळ लावून घेते. चकोल्या मस्त आपल्याला शिजलेल्या आहेत. मी अधूनमधून चेक करत राहायचे की चकोली झालेली आहे किंवा नाही. चकोल्या शिजत असताना जर वरण वर येत असेल तर त्या अशा प्रकारे भांड्यामध्ये साईडला काढून घ्यायचं आणि चकोल्या तयार झाल्यानंतर धीरे धीरे करून ते वरण त्या चकोल्यांमध्ये घालायचं आहे. चकोल्या ह्या आता पूर्णपणे शिजलेल्या आहेत, खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला माझी ही खानदेशी पद्धतीने केलेली चकोल्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.